Formula three racer youth icon Krishnaraj Mahadik यांचा आज वाढदिवस. या निमित्तानं Kolhapur शहर आणि परिसरातील तरुणांच्या ग्रुपकडून छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयातील रुग्णांना फळं वाटप, पांजरपोळ संस्थेतील जनावरांना चारा वाटप, बालकल्याण संकुलला धान्य प्रदान, तर मातोश्री वृद्धाश्रमात अल्पोपहाराचं वाटप आणि वृक्षारोपण यासह विविध उपक्रम पार पडले. राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik यांचे सुपुत्र युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांच्या वाढदिवसानिमित्त शहरात विविध उपक्रमांचं आयोजन केलं होतं. टीम केएमच्या वतीनं तेजस बोंगाळे, अभिषेक माने, अनिकेत तेवरे, प्रतीक बोडके, वृषभ ब्रह्मदंडे, आशिष सातपुते, स्वरूप जाधव, रोहित गोटे, ओंकार जगताप, ऋषिकेश रायकर, अनिरुद्ध इंगळे, सिद्धार्थ शिराळे, अभि भोसले या ग्रुपनं पांजरपोळ संस्थेतील जनावरांसाठी एक ट्रॉली चारा दिला. शिवाजी पेठ mahadik प्रेमी ग्रुपच्या वतीनं छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयात फळवाटप उपक्रम राबवण्यात आला. डॉक्टर शिशिर मिरगुंडे यांच्या हस्ते तसंच शिवाजी पेठेतील इंद्रजित महाडेश्वर, सचिन पोवार, संग्रामसिंह जरक, वीरेंद्र हरुगले, तुषार इंगवले, सतीश पाटील, विश्वास पोवार, निरंजन शिंदे, राहुल दळवी, किरण सूर्यवंशी, नंदू तिवडे, स्वप्नील जाधव यांच्या पुढाकारातून एक हजार रुग्णांना केळी आणि सफरचंदाचं वाटप करण्यात आलं. Kolhapur आतील बालकल्याण संकुलात निराधार बालकांसाठी अभिजित पाटील, रोहित पोवार, आर्यनील जाधव, आकाश माळी, प्रसाद पोवार, श्रीधर पाटील, स्वप्नील जाधव, सिद्धार्थ शिराळे, तेजस बोंगाळे यांनी एकशे साठ किलो धान्य दिलं. माजी नगरसेविका पद्मा तिवले यांच्याकडे हे धान्य सुपूर्द करण्यात आलं.
त्याचबरोबर आपल्या या बालसंकुलमध्ये साधारणतः दोन सव्वा दोनशे मुलं इथं मुलं आणि मुली राहत आहेत. त्यांचं सर्व खाणं पिणं शिक्षणाचा खर्च या संकुलमार्फत केला जातो. पण समाजातील दानशूर व्यक्ती या ठिकाणी मदत करतात, म्हणूनच हा एवढा मोठा संस्थेचा डोलारा चालू आहे. आज कृष्णराज महाडिकांचा वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसाच्या आमच्या संकुलतर्फे, सर्व मुलांच्या तर्फे खूप खूप शुभेच्छा आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांची राजकीय कारकीर्द चांगल्या प्रकारची सुरू होऊ दे, असा एक माझ्या वतीनं त्यांना शुभेच्छाचा एक भाग म्हणून किंवा त्यांनी या शहरामध्ये चांगल्या प्रकारचं काम करावं अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करते.
दरम्यान कृष्णराज mahadik यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून अनिरुद्ध इंगळे, तेजस बोंगाळे, अभिषेक माने, अनिकेत तेवरे, प्रतीक बोडके, वृषभ ब्रह्मदंडे, आशिष सातपुते, स्वरूप जाधव, रोहित गोटे, ओंकार जगताप, ऋषिकेश रायकर यांच्या पुढाकारातून सावित्रीबाई फुले हॉस्पिटलच्या प्रसूती विभागात दाखल असलेल्या रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना सफरचंद आणि केळीचं वाटप करण्यात आलं.